त्याने तणनाशकची कपाशी लावली आणि तो वरतून तणनाशक मारतो, त्याची कपाशी मरत नाही. तर असं काहीच नसतं. नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून कपाशीमध्ये वापरल्या जाणाऱ्या तणनाशकाबद्दल खूप महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. कारण भरपूर शेतकऱ्यांनी BG3च्या नावाखाली जे तणनाशक डायरेक्ट कपाशीच्या वरून मारल्या जाते, तर ती कपाशी आम्ही लागवड केली आणि आमची कपाशी मरत नाही, असा शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक संभ्रम आहे. तर मी तुम्हाला या व्हिडिओमधून संपूर्ण माहिती देणार आहे. कारण आपण पण ही कानावर ऐकलं असेल की त्याने तणनाशकची कपाशी लावली आणि तो वरतून तणनाशक मारतो, त्याची कपाशी मरत नाही. तर असं काहीच नसतं. मी तुम्हाला या व्हिडिओमधून संपूर्ण माहिती देणार आहे. तर बघा, भरपूर शेतकऱ्यांनी बाहेरून आयात करतात किंवा बाहेरून घेतात, कृषी केंद्रातून बियाणं घेत नाही आणि BG3 आहे, आम्ही तणनाशक मारलं तरी चालतं, वरून डायरेक्ट हायजॅक मारते. आणि भरपूर शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी चोट खाल्ली किंवा त्यांचं नुकसान झालं. कपाशी लागवड केली, एक वर्ष साधलं, पण मागच्या वर्षी भरपूर प्लॉट मेले, म्हणजे कपाशीच मेली. याचं कारण काय झालं की त्यांनी बाहेरून बियाणं आणलं, त्याच्यावर तणनाशक मारलं, हायजॅक. तर तुम्ही असं करायचं नाही. नेमकं आपल्या कपाशीवर तणनाशक कोणतं मारायला पाहिजे, पानांनुसार त्याच्या वर्गीकरणानुसार आपण नेमकं कोणतं तणनाशक कपाशीवर मारायला पाहिजे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी Rahul shinde. तुम्ही जर आपल्या चॅनलवर सर्वात प्रथम आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, लागवडीनंतर 20 दिवसाच्या आत आपल्याला तणनाशक मारायचे आहे. कपाशी लागवड केल्यावर कोणतीही कपाशी असो, त्याच्यात तुम्ही बाहेरून आणलेली असो की दुकानातून घेतलेली असो, 20 दिवसाच्या आत आपल्याला तणनाशक मारायचे आहे. त्या तणनाशकामध्ये चूक झाली तर उत्पादन आपल्याला 100% घटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पद्धतशीर ऐका आणि मी काय बोलतो त्याच्यावर लक्ष ठेवा. 20 दिवसाच्या आत गोदरेज पद्धतशीर ऐका, आपल्याला हिटवीड आणि एजिल हे वापरायचं आहे. हिटवीडचं प्रमाण 30 ml आणि एजिल याचं दोनही कॉम्बिनेशन करून आपल्याला वापरायचं आहे. 15 लिटर पाण्यासाठी आपल्याला डोज आहे. तर या दोन्ही याच्यामध्ये रुंद पानांचं तण मरते, लांब पानाचं तण मरते, त्याच्यामुळे ह्या दोघांचं कॉम्बिनेशन करून वापरू शकतो. अजून एक प्रोडक्ट आला आहे hitweed max म्हणून, त्याच्यामध्ये दोनही कॉम्बिनेशन करून हे तुम्हाला दिलं आहे. म्हणजे हे टाक ते टाकण्यापेक्षा डायरेक्ट एकाच ह्याच्यात सगळं. त्याच्यानंतर हिटवीड मॅक्सचं जे प्रमाण सांगायचं राहिलं ते 50 मिली 15 लिटर पाण्यासाठी आहे. 50 मिली 15 लिटर पाण्यासाठी आहे. दोघांचं कॉम्बिनेशन घ्यायची तुम्हाला गरज पडणार नाही. गवतवर्गीय तण असेल, आता तुम्हाला जर तुमच्या शेतामध्ये असं फिरले तर रुंद पानाचं गवत नाही आहे, फक्त लांब पानाचंच गवत आहे, म्हणजे गवतवर्गीय तण जास्त आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला मी पर्याय देतो, कोणताही पर्याय एक घ्या. तर तुम्हाला याच्यामध्ये टर्गा सुपर हे तुम्हाला 40 ml वापरायचं आहे. टर्गा सुपर 40 ml वापरू शकता. याच्यामध्ये तुम्हाला गवतवर्गीय तण संपूर्ण मरेल. एजिल तुम्हाला 30 ml वापरायचं आहे. पर्याय देत आहे, कोणताही एक वापरा, नाही तर तीनही मिक्स करा.
टर्गा सुपर 40 ml वापरा किंवा एजिल तुम्ही 30 ml वापरा किंवा फिम सुपर तुम्ही 30 ml वापरू शकता. लांब म्हणजे गवतवर्गीय तण असेल तर. रुंद पानाचं तण आहे, आता तुमच्या शेतामध्ये लांब पानाचं तण नाही आहे, कोणाकोणाच्या ह्याच्यात रुंद पानाचं तण राहते, तर तुम्ही फक्त हिटवीड वापरा प्लेनमध्ये, हे सुद्धा तुम्ही जबरदस्त रिझल्ट देणार आहे. हे गोदरेज कंपनीचं प्रोडक्ट आहे. तर आता मी तुम्हाला अजून एक पर्याय देतो की बाजारपेठेमध्ये असं कोणत्या नावाचे तणनाशक आहे जे वापरून आपण आपल्या कपाशीवर तणनाशक मारू शकतो, लांब आणि रुंद पानांचे तण हे मारू शकतो, ते पण 20 दिवसाच्या आत. याच्यामध्ये तुम्हाला जो घटक आहे तो पायरिथिओबॅक सोडियम 6% आहे आणि किझॉल्फॉप इथाईल हे 5% EC स्वरूपातला आहे. हा त्याच्यामध्ये घटक आहे. आता हा घटक असलेलं जो तणनाशकचा घटक आहे हा कोणत्या तणनाशकच्या किंवा कोणत्या कंपनीमध्ये आहे, तर हिटवीड मॅक्समध्ये आहे. हिटवीड मॅक्समध्ये आहे. घासा जे बाहेर कंपनीचा आहे याच्यामध्ये आहे. डोजो मॅक्स याच्यामध्ये सुद्धा आहे धानुकाचं, आणि विटाऊस सुपर जे भारत कंपनीचं आहे याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला हा घटक पाहायला मिळेल. मी सांगितलेल्या कोणत्याही तणनाशकापैकी तुम्ही वापर करा, जबरदस्त रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे. याच्यामध्ये कंपनीचा वैयक्तिक प्रचार नाही, तुम्हाला फक्त माहिती देत आहे. कारण वेळ चुकली, तणनाशक चुकले, आपला डीजे वाजला समजायचा. तुमच्याच भाषेमध्ये मी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ 5 शेतकरी ग्रुपमध्ये विनंती करून तुम्ही नक्की पाठवा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा शेतकरी मित्र Rahul Shinde. धन्यवाद.